नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. फडणवीस नीती यशस्वी, रात्री 11 नंतर मातब्बरांचा भाजपात प्रवेश काही वाटेवर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर भाजपनं सोलापूर शहरात मोठा राजकीय बॉम्ब उडवलाय. कारण राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार आणि शिवसेना शिंदे गटातील मातब्बर नेत्यांचा भाजपात पक्षप्रवेश झालाय. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी उपमहापौर पद्माकर काळे, शिवसेना शिंदे गटाचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांचा भाजपात प्रवेश झालाय. या पक्षप्रवेशामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांची महत्वाची भूमिका राहिली आहे. याचबरोबर माजी नगरसेवक सुरेश पाटील, गुरुशांत धुत्तरगावकर, सुभाष डांगे, मंदाकिनी तोडकरी, कल्पना क्षीरसागर या माजी नगरसेवकांनी देखील भाजपात प्रवेश केला. त्याचबरोबर बिज्जू प्रधाने, बिपिन पाटील, मारुती तोडकरी, नागनाथ क्षीरसागर, सुनीत भोसले, मदत क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी आदी नेत्यांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. विशेष म्हणजे यावेळी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, अजित पवार गटाचे मोहोळचे माजी आमदार यशवंत माने देखील यावेळी उपस्थित असल्याची माहिती आहे. त्यामुळे आगामी काळात माजी आमदार देखील भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे.